Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. अहमदपूर राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांचा संजीवन समाधी सोहळा. वसुंधरा रत्न राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यावेळी महाराजांच्या स्मृतींना वंदन करून अभिवादन केले. आज समाधी सोहळ्यास उपस्थित राहून केवळ महाराजांच्या स्मृतींना वंदन करत नाही, तर त्यांच्या शिकवणीला आपल्या जीवनात उतरवण्याची प्रतिज्ञा घेत आहोत. आपल्या महाराष्ट्रात संत परंपरेने समाज परिवर्तन केले आहे. संत ज्ञानेश्वरांनी अध्यात्म दिले, संत तुकोबारायांनी वारी दिली, संत एकनाथांनी समाजजागृती केली. त्याच परंपरेचा वारसा पुढे नेत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांनी आपल्याला शिवधर्म, शिक्षण, समाजसेवा आणि एकतेचा अनमोल संदेश दिला, असे प्रतिपादन सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी केले. या प्रसंगी युवा संत राजशेखर शिवलिंग शिवाचार्य महाराज, धारेश्वरकर महाराज, शिवलिंग शिवाचार्य महाराज, संगमेश्वर महाराज, शिवलिंग शिवाचार्य महाराज उजना, आचार्य गुरुराज महाराज, शिवा संघटनेचे मनोहरराव धोंडे, चांभरगेकर महाराज, दत्ता खोंतरे, निवृत्तीराव कांबळे, शिवानंद हिंगणे, अभय मिरकले, रामभाऊ नरवटे, श्रीकांत मजगे, विश्वंभर स्वामी तसेच हजारो भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS. धन्यवाद.